नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत उपवासाचा पदार्थ कडी वडे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहू. मी मेजरमेंटनुसार अर्ध्या कपाने शाबू भिजवलेली आहे. तर ती शाबू भिजून एवढी झाली आहे. अर्धा कप शाबू, 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत मॅश करून, 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, सैंधव मीठ घेतले उपवास असल्याकारणाने, हे आपल्या चवीनुसार घेऊ शकता. 1 चमचा जिरे घेतलेत, कोथिंबीर अर्धी वाटी घेतले, मिरच्या 5-6 बारीक चिरून घेतल्यात, आपल्या तिखटानुसार आपण घ्यायचे आहेत. कढीपत्ता 4-5 पाने बारीक चॉप करून घेतलेले आहेत. इथे ताक लागणार आहे, 1-2 वाट्या दह्याचं ताक करून घेतलेलं आहे, ते आपल्याला लागणार आहे. तर कसे करायचे कडी वडे ते पाहू. मी एका परातीमध्ये हे साबुदाणे भिजवलेले आहेत ते मी घेते. त्याच्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट आहे तो घालते, मीठ घालायचं आहे, सैंधव मीठ, बटाट्याचा जो आपण करून घेतलेला मॅश उकडलेला बटाटा तो घेतलेला आहे, कोथिंबीर घालायचे, मिरच्या घालायचे आहेत, कढीपत्त्याचे बारीक चॉप्स करून घातले ते घालायचे, जिरे घालायचे आहेत. सर्व आता एक मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथं मी हाताला थोडंसं तेल लावून घेतले आणि आता आपण हे छोटे छोटे वडे करायचे आहेत. तर असे छोटे वडे गोल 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 असे करायचे, हाताला चिकटू नये म्हणून मी असे तेल लावलेलं आहे. तर हे चांगली शाबू भिजते किंवा बटाटा चांगला उकडला की ते सगळं मऊ होतं आणि ते हाताला लागते, त्यामुळे मी असं हाताला तेल लावून हे गोळे करते आहे. अशा पद्धतीने गोळे वळायचे आहेत. सर्व गोळे आता मी हे करून घेणार आहे. पॅन ठेवलेलं आहे, तेल तापत ठेवलेलं आहे, गोळे आपले तयार आहेत. आपण तेल तापलं का पाहू, छोटासा तुकडा टाकून बघते. वर यायला लागला आहे, त्यामुळे तेल तापलेलं आहे. तर आता मी गोळे हे सगळे त्यात टाकते.
हे चिकटू नये म्हणून मी बाजूबाजूला टाकले. थोडं भाजत आलं की उलटे सुलटे करून भाजून घ्यायचेत हे वडे शाबूचे. चिकटू द्यायचे नाहीत, नाहीतर ते सगळं एकमेकाला चिकटतात, म्हणून हे बाजूबाजूला केलेले आहे. अशा पद्धतीने सगळे वडे मी हे भाजून घेणार आहे. असे छान तळायचे उलटे सुलटे करून. आता भाजत आल्यानंतर परत एक आलटून पलटून घ्यायचे, चांगले भाजून घ्यायचे. आपले वडे छान तळून झालेत क्रिस्पी आणि सोनेरी कलरवर पण झालेले आहेत. तर मी आता हे सर्व करण्यासाठी काढते आहे. टिश्यू पेपरवर मी काढणार आहे. असे सर्व वडे तयार करून घेणार आहे. ते एक दक्षता घ्यायची, ह्याला नॉनस्टिक तव्यातच हे भाजायचे आणि थोडंसं भाजल्यानंतरच, पहिल्यांदा घातल्यानंतर थोडंसं भाजल्यानंतरच हे इकडे तिकडे करायचे, चमच्याने किंवा उलथण्याने किंवा झाऱ्याने. मी आता हे झाऱ्यानं करते, पण थोडंसं त्याला हे भाजायला लागते, नाहीतर मग ते चिकटपणा, साबुदाण्याचा चिकटपणा, परत बटाट्याचा चिकटपणा ना ते भाजत नाहीत सरळ. ही दक्षता ह्याच्यामध्ये घ्यायची आहे वडे करताना. आपण कढी करण्याकडे वळू. तर त्यासाठी मी या दोन छोट्या लाल मिरच्या घेतल्यात, जिरे एक चमचा घेतला आहे, कोथिंबीर घेतली थोडीशी, 4 कढीपत्ता चॉप्स करून बारीक तुकडे करून घेतलेत. तर आता कढईमध्ये मी एक चमचाभर छोटा तेल घातले फोडणीसाठी. आपलं ताक तयार आहे. तर आपली कढी करायची आहे, त्यासाठी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे आपण कढीसाठी ठेवलेलं. तर त्याच्यामध्ये आपण आता हे जिरे घालायचे आहेत फोडणीसाठी, मिरच्या घालायच्या आहेत, कढीपत्ता घालायचा आहे, थोडंसं हलवून भाजू द्यायचं आहे. आता हे तडतडले फोडणी, तर त्याच्यात आता हे सोडायचं आहे. गॅस बंद केला तरी चालतं, म्हणजे वर येत नाही फोडणी. तर आता हे हलवून घ्यायचं आहे छानपैकी. त्याच्यामध्ये हे चवीनुसार सैंधव मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, परत छान हलवून घ्यायचं आहे.
आपली कढी मस्त झालेली आहे. आता गॅस चालू केला तरी चालते, थोडंसं शिजवून घेण्यासाठी. आपली कढी तयार झाली. ही सर्व करण्यासाठी घ्यायचं आहे. ही कढी पण तयार आहे, वडे पण तयार आहेत. तर आता कढीमध्ये हे वडे सोडायचे आहेत. अशा पद्धतीने हे सोडायचे आहेत. असे छान कुरकुरीत वडे झालेले आहेत. तर हे सगळेच असे छान झालेले आहेत. अशा पद्धतीने हे आता मी सर्व करण्यासाठी घेत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? रोजरोजच्या खिचडीचा कंटाळा आला असेल तर हा पर्याय आहे. तुम्ही कडी वडे असे करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.